तर इथं माझा चालला आहे सकाळचा स्वयंपाक आणि कालचा उपवास असल्यामुळं आता मी वरण भाताचा कुकर लावला होता आणि मोठा कुकर असल्यामुळं डबे लावले होते. तर भात शिजला आहे, डाळ शिजली आहे आणि तोंडी लावण्यासाठी म्हणजे कोरडी फुलवरची भाजी केलेली आहे. तर हा ना जुना माझ्या सासूबाईचा कुकर आहे, तो खराब झाला होता, तो मी नीट करून घेतला आणि त्याच्यामध्येच मग आता डाळ भात शिजवून घेत राहत. आणि डाळ भात शिजला आणि आता ते तूप कडवलं. कालची ना साय सगळी साचलेली होती एकखटी, मग काल काढून ठेवली होती मी ते तुपाचं. तर म्हटलं चला आज ते एवढं शिजवून घेऊ, तर मग ते आज शिजवून घेतलं आणि आता मी ते सगळं तूप एकत्र गाळून घेते. आणि गाईचं दूध असल्यामुळं एकदम मस्त साय येते. रात्रीचं दूध येतं ना आमच्या इथं, तर सकाळी सकाळपर्यंत फ्रीजमध्ये मस्त घट्ट घट्ट अशी साय येते आणि तूप पण चांगलं निघतं.
रात्री कृष्ण जन्म होता त्यामुळं ना उशिरा झाला मंदिरातून खूप एक दीड वाजला घरी यायला, त्याच्यामुळे आज उशिरा उठलं. मग आता स्वयंपाक पाणी झाला आहे, नैवेद्य भरायचा आणि मग लगेच आज उपवास सोडायचा, कारण आज तुकडा खुडायला जायचा आहे मळ्यामध्ये. पटपट आवरून घेऊ. आणि गावची यात्रा पण आली आता उद्यापासून, दहीहंडी संध्याकाळी भरपूर असे कार्यक्रम आहे. तर चला सगळ्यांनी मस्त बघू कार्यक्रमाचा आनंद घेऊ.
तर इथं मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता आम्ही सगळेजण जेवण करून घेतो. आणि जेवण वगैरे झालं त्याच्यानंतर मी आले गुलाबामध्ये तुकडा खुडण्यासाठी. तर गुलाबाचा तुकडा दोन दिवसांनी तीन दिवसांनी हा खुडायलाच लागतो. आणि माझा ना हात दुखत होता, त्याच्यामुळे मी हाताला ना बेल्ट लावलेला आहे. उजवा हात आहे ना थोडा दुखू राहिला, तर डॉक्टरनी गोळ्या दिल्या होत्या काही आणि बेल्ट दिला होता, तर तो बेल्ट लावला का थोडंसं बरं वाटतं. कारण किती नाही म्हणलं तर सगळं काम आपलं उजव्या हातानेच करायला लागतं, त्यामुळे त्याच्यावर लोड येतो. आणि असं काही नाही का हाताला आराम भेटतो, आरामच भेटत नाही, काम सारखं कंटिन्यू चालू राहतं. घरातलं धुणं भांडी स्वयंपाक झाले का वावरात जायचं, वावरातलं झालं का घरात जायचं. तर म्हटलं चला आता ना तुकडा खुडून घेतो आम्ही पटपट. तर गणपत भाऊ पण आलेले आहे, मिस्टर पण आहे आणि मी पण आहे, आम्ही तिघंजण मिळून तुकडा खुडून घेतो. आणि आता तुकडा चालूच झालेला आहे चांगल्या प्रकारे. तर हा तिसरा चौथाच खुडा आहे आणि झाडं थोडेसे रुटीनमध्ये येऊपर्यंत तुकडाच राहतो, त्याच्यानंतर मग काही तुकडा खुडायला नाही लागत. झाडं मोठे झाल्यानंतर मग आपल्याला दांडीचाच माल सगळा काढायचा आहे. तर उन्हा म्हणजे असं वातावरण एवढं खास नाही, त्यामुळं असं फुटवा बी व्यवस्थित नाही गुलाबाला, थोडासा असा पिवळा पडलेला गुलाब वाटतो, पण त्याच्यावर सगळ्या प्रकारचे औषधं सोडण्यामध्ये येऊ राहिले रोज.
तर तुकडा खुडत होतो, खालचं वावर झालं, वरचं वावर राहिला, पण एकदम जोराचा असा पाऊस आलाय, त्याच्यामुळं आम्ही इथं थांबलोय पावसाचे. आणि मिस्टर तिकडे बसले आडोशाला, गणपत भाऊ बी इकडे लपले, तर आम्ही सगळे लपलोय आणि पावसाचा आनंद पण घेतोय. पण पावसाने आमचं काम जरासं अडवलंय, कारण थोडं राहिलं होतं तुकडा खुडायचा, पण बघा पावसाच चालू आहे तर काय करणार. चला आता बघू खुडायचं नाही तर उद्या खुडू काही बाकीचं उरलेलं थोडंसं.
तर आम्ही आता दर्शन केलंय आणि मंदिरात बसलेलो आता. भक्ती, अवधूत, मी. आता आम्हाला जायचंय दहीहंडी पाहायला. तर तुम्हाला पण मी दहीहंडी दाखवते आमच्या इथले. आणि मस्त गोपालकृष्णाचं मंदिर आहे इथं.
तर ही व्हिडिओ दहीहंडीच्या दिवशीची आहे. तर घरा मळ्यातलं सगळं काम आवरलं आणि चार पाच वाजता मी घरी आले. घरी सगळं आवरलं आणि आम्ही आलो गावामध्ये. मंदिरात दर्शन वगैरे घेतलं कृष्णाच्या आणि दहीहंडी बघण्यासाठी गावात आलो होतो. तर दरवर्षी आमच्या गावामध्ये मस्त अशी <clears throat> दहीहंडी राहते. तर अवधूतला पण ह्या वर्षी आम्हाला ना बघायचं होतं वरती चढताना. त्याचे पप्पा बोलले का त्याला पण ह्या वर्षी आपण थोडंसं दहीहंडीकडं वरती चढायला लावू मुलांसोबत. तर तो घाबरला अजिबात नाही. तर तुम्हाला दाखवते अवधूत पण वरती चढलेला दहीहंडीसाठी आणि भरपूर अशी गर्दी आहे. तर इथं मोडमाळ महाराजांचं मंदिर आहे, गोपाळकृष्णाचं मंदिर आहे, कानिफनाथाचं मंदिर आहे. आमच्या गावामध्ये भरपूर असे देवस्थान आहे मस्त. आणि दरवर्षी अशी मस्त यात्रा भरत असते. तीन दिवस यात्रा असते. म्हणजे कृ कृष्ण जन्माष्टमीच्या तीन दिवस ज्या यात्रा असते. ज्या दिवशी कृष्णाचा जन्म होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी. तर असे तीन चार दिवस मस्त पाळणे वगैरे सगळे राहता, यात्रा राहते, दहीहंडी राहते. तर पहिल्यांदा दहीहंडीपासून सुरुवात होते यात्रेची. तर बघा मस्त मुलं असे थर लावून राहिले आणि सगळे ज म्हणजे असे नंबर असतात बघ की कोणाचा थर वरती, कोणाचा उंच असं खाली, असे थर लावत असतात. आणि मग त्याच्यानंतर ज्याचा <clears throat> वरती थर जाईल तो दहीहंडी फोडल. तर इथं आता मस्त कानिफनाथ महाराजांची इथं पालखी पण आली मिरवत मिरवत. तर दरवर्षी कानिफनाथांची पालखी पण आमच्या गावामध्ये मंदिर आहे ना, तर तिथं मिरवत राहते. तर बघा किती सुंदर अशी मस्त बघा तुम्ही ते ब फुलं पण बघू शकता. ते सर्व जिप्सीचे फुलं आहे, काही शेवंती आहे, आपली जी कलर शेवंती, जेव्हा आम्ही पहिले शेवंती लावली ती शेवंती, गुलाबाचे फुलं, सर्व मस्त फुलांनी अशी पालखी छान सजवली आहे. आणि आपण कितीही नाही म्हटलं तर नकली फुलांचा वापर करण्यापेक्षा असली जे ओरिजिनल फुलं आहे त्यांनीच आपले देव व्यवस्थित सजले जात्या आणि छान पण वाटतं. तर प्रत्येकाने ती काळजी घ्यावी की जास्तीत जास्त जे आपले चांगले खरे फुलं आहे ओरिजिनल तेच वापरायचे. नकली फुलांपेक्षा ओरिजिनल फुलं छान वाटत्या. पालखी असू की काही घराचं डेकोरेशन असू, मंदिर असू. तर चला आता मस्त दहीहंडी सुरुवात झाली आहे. बघा आता आमचा अवधूत गेला आहे नाचायला. तर त्याला पण दहीहंडीची हौस होती. मग त्याचे पप्पा बोलले की यावर्षी तुला पण न्यायचे वरती चढायला. तर मुलं मोठे मोठे होते ना, ते मोठे मोठे खाली छोटे वर अशा प्रकारे थर लावण्यात आला आहे. आणि बघा अवधूत अजिबात घाबरत नाही, मस्त वरती उभा राहिलेला आहे आणि बाकीचे कसे मस्त नाचू राहिले. तर दहीहंडी म्हणली का सगळ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये धूमच असती, कारण जे कृष्ण जन्म होतो त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम हा प्रत्येक ठिकाणी असतो. त्याच्यामुळे हा आपल्या महाराष्ट्राची शान आहे. दहीहंडी ही फोडलीच जाते.
तर इतकं सुंदर असं वातावरण वाटतं दहीहंडीचं आणि मस्त फुग्यांनी सगळीकडे सजवत्या. इथं डी जे पण चालू होता आणि आता दहीहंडी फोडण्यात येऊ राहिली. तर एक मुलगा वरती चढलाय दहीहंडी फोडण्यासाठी, पण त्याच्याकडनं काही दहीहंडी फुटत नव्हती, कारण की तुम्ही बघू शकता पूर्ण जो दहीहंडीचा माठ आहे तो पूर्ण फुलांनी सजवलेला आहे. त्यामुळं त्याला कुठं ते नारळ मारावं तेच म्हणजे कळत नव्हतं. तरी पण काही हरकत नाही, त्यांनी दहीहंडी आता तो फोडणारच आहे. तर बघा दोन तीन वेळेस त्यांनी ट्राय केलं पण ती फुटतच नव्हती. तर आम्ही पण म्हणत होतो का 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 फुटून नाही राहिली, असं वाटायचं का प्लॅस्टिकचीच आहे, पण ती ना प्लॅस्टिकची नव्हती, फुलांनी खूप सजवलेली होती. त्यामुळं ती दहीहंडी फोडायला खूप वेळ लागला. तर पूर्ण तो मुलगा त्याच्यावर जोर देत होता, एकदम हिसके मारत होता, पण मग फोडली त्यांनी दहीहंडी. आणि त्याच्यानंतर मग सगळीकडे मस्त जय गो गजर झाला की कृष्णाच्या मस्त आनंद साजरा केला. छान असं मस्त वातावरण आहे बघा जे यात्रेचं. तर आमच्या गावामध्ये आता यावर्षी खूपच गर्दी आहे, दरवर्षीच असते पण यावर्षी जास्तच अशी गर्दी आहे. आणि ही जी दहीहंडी बघते तर ही दुसरी आहे, कानिफनाथ मंदिर आमच्या इथं. तर तिथली दहीहंडी, तर दोन दहीहंडी असते आमच्या गावामध्ये, पूर्ण मोहाडी गावामध्ये. तर बघा आता हा मुलगा पण ही दहीहंडी फोडायला जातोय, पण त्याच्याकडनं पण ती दहीहंडी लवकर फुटत नाही, कारण त्या दह्याच्या हांड्यापेक्षा फुलांनी जास्त ती दहीहंडी सजवत्या. आणि बघा हा मुलगा कसा उलटा पालटा झाला पार आणि ती दहीहंडी फोडायला लटकला आहे. तर आम्ही इतकं हसत होतो की याच्याकडनं पण आता दहीहंडी फुटते का नाही, पण काही हरकत नाही, त्याने पण दहीहंडी आता फोडणारच होतो. आणि मस्त असं सुंदर असं कानिफनाथाचं पण मंदिर सजवलेलं आहे. तर गर्दी असल्यामुळे व्हिडिओ मला लांबूनच घेता आली, पण मग काही हरकत नाही, सगळ्यांची व्यवस्थित व्हिडिओ घेतली मी दहीहंडीची. तर चला, कृष्ण जन्म झाला, अजून आम्हाला यात्रेला जायचं आहे, तर ती पण व्हिडिओ तुम्हाला येईल थोड्या वेळातच, म्हणजे शेअर करते मी तुमच्यापर्यंत. तर बघा आता हा दुसरा पण मुलगा आला दहीहंडी फोडायला आणि पूर्ण ताकद लावून त्यांनी दोघांनी दहीहंडी फोडली आहे. आणि ही दोन दहीहंडी फोडली मस्तपैकी. आता इथं सगळेजण मस्त डीजेवर डा डान्स करू राहिले. आणि आता संध्याकाळचे साडेआठ वाजले होते, तर आम्हाला पण घरी जायचं होतं. तर चला यात्रेची पण व्हिडिओ तुम्हाला लवकर येईल. तर चला इथंच व्हिडिओची एंड करते. सगळ्यांना बाय बाय.